सरकारच्या सर्व योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी लाभार्थ्यांच्या याद्या युद्धपातळीवर तयार करा, असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली काल शासनाच्या विविध महत्त्वाकांक्षी योजनांचा आढावा घेण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत नोंदणी करताना कुठेही महिलांची फसवणूक किंवा अडवणूक होत असेल तर अशा लोकांवर कठोर कारवाई करा. महिलांकडून अर्जासाठी पैशांची मागणी करणाऱ्यांवर केवळ निलंबनाची कारवाई न करता गुन्हे दाखल करा, असं त्यांनी सांगितलं. सर्व महिलांची आधार आणि बँक खात्यांची माहिती काळजीपूर्वक भरली जाईल याकडे लक्ष द्या, असंही त्यांनी सांगितलं. या बैठकीला चंद्रकांत पाटील, मंगलप्रभात लोढा प्रत्यक्ष तर अदिती तटकरे दृकश्राव्य माध्यमातून उपस्थित होत्या. तसंच वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी आणि सर्व विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी यावेळी उपस्थित होते. आणखी एका कार्यक्रमात मुंबई युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या महास्वयं या पोर्टलचं अनावरण करण्यात आलं. या पोर्टलवर उमेदवार, उद्योग व्यावसायिक तसंच आस्थापनांना नोंदणी करता येणार आहे.